हो.
जवळजवळ मग त्यांनी आधी आमची मिसळ नको म्हणाले, पण त्यांना आम्ही वडा आणि दही चटणी आमची फेमस आहे ती त्यांना ती खायला दिली.
बरोबर.
राज ठाकरेंच्या मिसेसला.
हां.
त्यांनी ती खाऊन बघितली, जवळजवळ त्यांनी 10,000चा गल्ला आम्हाला तिथला दिला.
बाप रे बाप. आता अभिमानाची गोष्ट आहे की राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या माणसांनी तुमची मिसळ खाल्ली आणि कौतुक केलं.
एक हो, म्हणलं बघा तुम्ही मिस कराल, नाही खाल्ला तर तुम्हाला 350 किलोमीटर यायला लागेल वडा खायला आमचा, आणि तुम्हाला कटाचा काहीही त्रास होणार नाही. मसाला आपला घरचा आहे, लाल तिखट सुद्धा आमच्या घरचंच आहे.
बरोबर. होय. नमस्कार. तर आता मुंबई गोवा महामार्गावरती संगमेश्वर सोडल्यानंतर ओझरखोल ना, ओझरखोल गाव आहे, तिथे खूप प्रसिद्ध मिसळ आहे आणि मुळे मिसळ पहिल्यांदा बाजारामध्ये आपण ही मिसळ खाल्लेली होती. तर आता रस्त्याला लागूनच छोटंसं शॉप आहे आणि मला आनंद होईल आपल्या सगळ्यांना त्यांची ओळख करून द्यायला. आणि इथे छोटासा व्यवसाय करतात, त्यांच्याकडून थोडी माहिती पण घेऊया, कारण इथे समोर मंदिर पण आहे आणि बरेच दिवसापासून आम्ही आलो नव्हतो आणि ताई मिसळ खायची आम्हाला इच्छा होती, कारण ऑलरेडी मी सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्याची चव चाखलेली आहे बाजारामध्ये असताना, त्यामुळे म्हटलं आता इथे येऊन जाऊया.
ओके.
तर ताईंशी संवाद साधतो. तुमचं नाव ताई?
मनीषा समीर मुळये.
मनीषा मुळे ताई, नमस्कार.
हां, नमस्कार.
तुम्ही छोटासा व्यवसाय लवकरात लवकर खूप मोठा पण होईल, कारण समोर आपण मुंबई गोवा महामार्ग आहे आणि महामार्गाच्या लगतच हे त्यांचं छोटंसं शॉप आहे. छोटंसं म्हणणार नाही, कारण ताईंकडून एक छोटीशी माहिती मिळाली आता की त्यांची जी मिसळ आहे त्या मिसळची ग्रेव्ही बोटीवरती जाते,
बोटी व कतारला वगैरे जाते आपली.
कत्तारपर्यंत जाते, म्हणजे पार्सल लोक इथून घेऊन जातात.
हो हो, पार्सल घेऊन जातात, आदल्या दिवशी सांगतात आपल्याला.
बरोबर. हां हां हां
जातात, कोणी इथे राहणार असतं ना, मुस्लिम लोक सहसा ते येतात, मग आम्हाला सांगतात आम्हाला ग्रेव्ही हवी आहे, त्यांना आम्ही ग्रेव्ही करून देतो सगळी रेडीमेड.
बरोबर. आणि ग्रेव्ही टिकते जास्त मला वाटतं.
ग्रेव्ही 3 महिने आरामात टिकते.
काय सांगताय?
हो हो हो.
त्या मिसळची ग्रेव्ही, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि गरम.
हां, किंवा 1-2 पळी काढली की तुम्ही अर्धा लिटर पाऊण लिटर पाणी घातलं की सगळं तुम्हाला फक्त मटरा त्याच्यामध्ये बॉईल करून घालायचा, बाकी तिखट मीठ सगळं त्याच्यात असतं. हो हो.
आता आम्ही खूप ठिकाणी मिसळ खातो, जसं आता अगदी रिसेंटली आम्ही व्हिडिओ पण केला होता ताई, मिसळ मामलेदार मिसळ.
अच्छा.
बघा आपण नाव ठेवत नाही, जसं महाडची करमरकर मिसळ आहे, ते उत्कृष्ट मिसळ आहे.
ओके. हो.
त्याचबरोबर मामलेदार मिसळ आहे, त्याच्यामध्ये आम्हाला तेलाचं प्रमाण खूपच जाणवलं, खूपच तेलकट.
अच्छा.
आता आज नवीन माहिती <laughs> अशी आहे तुमच्याकडून कळालेली की मिसळची ग्रेव्ही असते आणि ही ग्रेव्ही साधारणपणे 3 महिन्यापर्यंत टिकू शकते, आपण खाऊ शकतो.
असते. हां. हो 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 हो.
त्याच्यामुळे आपण सगळ्यांना एक रिक्वेस्ट राहील की तुम्ही या महामार्गावरून जाताय, संगमेश्वर सोडलं, शास्त्रीपूर सोडला की मग ओझरखोल गाव लागतं आणि रत्नागिरीकडे जाताना उजव्या हातालाच हे मंदिर कुठलं आहे?
शंकराचं, काशी विश्वेश्वराचं आहे.
ओके, काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे. आणि हे पुरातन मंदिर मला वाटतंय खूपच.
खूप खूप जुनं आहे, खूप 100 वर्ष खूप जुनं मंदिर आहे.
सांगू शकाल साधारण?
म्हणजे आमचे खापर आजोबापासूनचं मंदिर आहे ते, म्हणून आम्ही चेंज करत नाही, आहे तसंच लुक त्याचा ठेवतो.
100 बरोबर. हां हां, आणि तुमच्या स्वतःच्या जागेमध्ये मंदिरच तुमचं आहे.
हो, मंदिरच आपलं आहे ते.
वा, मग मंदिरामध्ये पण दर्शन घेऊया.
हो.
पण आम्हाला
आणि ही मिसळ आपली राज ठाकरेंच्या फॅमिलीने खाल्लेली आहे.
काय सांगताय?
2017ला मुंबईला दादर माटुंगेला मिसळ महोत्सव झाला होता.
हां
त्यावेळेस जवळजवळ 18 जिल्ह्यातनं मिसळ महोत्सवचे स्टॉल लोक आले होते, म्हणजे नाशिकचे, मुंबई, कोल्हापूर सगळे.
हां, हो,
जवळजवळ मग त्यांनी आधी आमची मिसळ नको म्हणाले, पण त्यांना आम्ही वडा आणि दही चटणी आमची फेमस आहे ती त्यांना ती खायला दिली राज ठाकरेंच्या मिसेसला.
बरोबर. हां,
त्यांनी ती खाऊन बघितली, जवळजवळ त्यांनी 10,000चा गल्ला आम्हाला तिथला दिला
बाप रे बाप. आता
एका दिवसात. एका दिवसात 10,000चा गल्ला, 2च तास फक्त ओनली, बाकी नाही.
हां, हो, राजसाहेब ठाकरे हे एक खवय्या माणूस आहेत, खवय्या माणूस आहेत.
खूप. हो हो
त्यांच्या इतरही चॅनेलवरती व्हिडिओ आपण बघतो, खवय्या माणूस आहेत.
हो
आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे की राजसाहेब ठाकरे यांच्यासारख्या माणसांनी तुमची मिसळ खाल्ली आणि कौतुक केलं.
हो.
आणि ज्या ठिकाणी राजसाहेबांनी मिसळ खाल्ली तर गल्ला जमणारच आहे, त्यात काही विषयच नाहीये.
जवळजवळ आम्ही 2 दिवसात 1.75 लाखाचा गल्ला केला.
बाप रे बाप.
म्हणजे सकाळ संध्याकाळी 4 ते रात्री 10.
नक्कीच नक्कीच.
हो, एवढ्याच वड्यामध्ये मिसळ आणि वडा, बाकी काही नाही व्यतिरिक्त.
बाप रे बाप. म्हणजे बरोबर. आता राजसाहेबांचं नावच इतकं मोठं आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या मिसळची दर्जेदार चव या दोघी गोष्टींची सांगड जुळून आल्यामुळे हे शक्य झालं असणार असं मला वाटतंय.
असं खूप हे झालं. आधी नको म्हणाला, म्हणलं बघा तुम्ही मिस कराल, नाही खाल्ला तर तुम्हाला 350 किलोमीटर यायला लागेल वडा खायला आमचा.
बरोबर, नक्कीच.
मी तो खाऊन बघितला, त्यांना आवडला.
आता <laughs> होतंय कसं की खाण्याची गोष्ट अशी आहे ना की खाण्यासाठी आम्ही फक्त मुळे मिसळ नाव खाल्लेली पण होतं आणि नाव पण ऐकलंय, आणि त्या कारणासाठी आपण आज पण इथे आलोय मिसळ खाण्यासाठी आणि वडा खाण्यासाठी.
हा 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 हा. अच्छा, ओके.
तर धन्यवाद. आता आपण तुमची रेसिपी बघूया, म्हणजे तुम्ही कसं तयार करताय ते.
मी आता मिसळ भरलेली आहे.
हां ठीक आहे, एकच मिनिट, आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवतोय ताईने.
ही आपली दही चटणी आहे आपली.
हां
ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूणचं कच्चं वाटप असतं आणि जेवढं दही आंबट असेल तेवढं साखर आणि मीठ, म्हणजे तिखट, आंबट, गोड तिन्ही मिळून येतं.
बरोबर. हां बरोबर.
ह्या मिसळीमध्ये घालायचं ते. मी तुम्हाला मिसळ देते, भरून देते. मला कट हवा असेल तर कट, जशी आता थोडी आता मी कली आहे,
हो, थोडासा कटही चालेल. हो चालेल ना, बरोबर. म्हणजे जसं माणसं येतात तसं तुम्ही करून ठेवता.
लागेल तसं फ्रेश लोकांना हवं असतं ना, म्हणून दाखवते.
बरोबर. आणि ती ग्रेव्ही पण मला दाखवा नंतर तुम्ही.
2 मिनिटं दाखवते. हे दाणे घातले ना आपण आधी,
बघा कट पण किती पॉवरफुल आहे, जबरदस्त आहे एकदम.
आणि तुम्हाला कटाचा काहीही त्रास होणार नाही. मसाला आपला घरचा आहे, लाल तिखट सुद्धा आमच्या घरचंच आहे.
बरोबर. होय.
बाजारी तुम्हाला ह्याच्यात काही नाही मिळणार.
आणि आजकाल लोकांना तेच आवडतं हो.
घरगुती हवं असतं.
घरगुती हवं असतं, दर्जेदार हवं असतं, त्रास नाही झाला पाहिजे.
हो हो, अजिबात नाही.
आणि मिसळ किंवा वडापाव अशी गोष्ट आहे की तुम्ही दुपारच्या जेवणाला सुद्धा खाऊ शकता,
खाऊ शकतात.
हा, अगदी पोटभरीच होतं.
हो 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 हो.
पोटभरीचं होतं. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपण हॉटेलला जरी बघितलं ना, दुपारच्या जेवणात सुद्धा लोक म्हणतात की मिसळपाव द्या, 2 वडापाव द्या, खाऊन पुढे जाऊया, असं असतं.
हो,
त्याच्यामुळे सगळ्यांनी ट्राय करा.
एक मिनिट.
इथे या रस्त्यावरून तुम्ही जाताय, एक मिनिट,
आम्ही तुमचा वडा पण ट्राय करणारच
हो, देते मी तुम्हाला गरम काढून.
वडा पण ट्राय करणार. हो
आणि
आहोत.
<laughs>
कारण एवढं ऐकलंय म्हणल्यावर
आपल्याकडे सगळं फ्रेश,
हां
खाऊन
गार
हो.
बघायलाच पाहिजे.
आणि दुसरं ताई काय आवडलं माहिती तुम्हाला सांगू?
शक्यतो आम्ही देत नाही.
दुसरं आता इथे जी भात शेती वगैरे आता बघा, इथे पावसाच्या,
हां,
आणि वातावरण
हां
हो,
एकदम.
पावसामध्ये तर इथे सगळं भन्नाट वातावरण असेल, निसर्गरम्य.
खूप छान असतो.
आता सुद्धा भात कापणी चालू आहे, बघू शकताय समोर ताई
थोडी तिकडे हो बाळा.
भात कापणी समोर सुरू आहे.
तुम्ही खाली होता मिसळ आणि ही
आणि
होय होय.
दही चटणी घाला त्याच्यात, मग मी वडा गरम देते देते.
ओके ओके, आता मिसळ खाण्याची पद्धत असते, बरोबर आहे.
चमचा घेऊन ये अजून.
आपण मिसळ याच्यामध्ये घेतलेली आहे आणि ताईने सांगितलं की मिसळ याच्यामध्ये तुम्हाला ओतायचे वाटी भरून, फुल गरम आहे, फुल गरम आहे.
ती दही चटणी मिक्स करा.
मिसळ आपण ओतून घेतली,
त्याच्यात दही चटणी घाला मग.
त्याच्यामध्ये दही चटणी घालायची आणि मग पावासोबत खायची. आणि पहिला घास, this is the first घास,
मस्त.
<laughs>
A1.
आवडली झकास.
छान आहे एकदम मस्त आहे.
Thank you.
मस्त एकदम.
मिसळचा कट बघा जबरदस्त आलाय. मिसळ आपण पूर्ण मिक्स करून घेतले. तर्रीबाज मिसळ, आणि नुसती तर्री नाही, त्यांनी सांगितलं की तिखटपासून सगळ्या गोष्टी ते स्वतः घरी तयार करतात, मसाला घरी तयार करतात, अशी ही मिसळ आहे. आणि थोडीशी चटणी घेतोय मी याच्यामध्ये.
चटणी नाही,
त्याला हात लावायचा, नंतर उचलून
आणि आता मी पहिला भाग घेतो, पहिला घास.
भाग नाही.
जबरदस्त आहे, अप्रतिम. हे बघा, आता थोडा व्हिडिओ करत नाही आपण, खाऊन घेऊया.
भात का
ते दही हवं असतं, पण ही दही चटणी आणि वडा आपला खाऊन बघा.
बरोबर. आता मुळे मिसळ यांचा हा वडा फेमस आहे, बटाटे वडा आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी दही मिसळ घातले आणि एक वेगळं असं कॉम्बिनेशन असेल. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी वडापाव किंवा वडे खाण्याची अनेक पद्धती आहेत, वेगवेगळ्या चटण्या घालतात,
उडतंय.
इकडे.
पण यांच्या वड्याची स्पेशालिटी आहे दही चटणी. तर यांनी असं घातलं, आता आपण ट्राय करणार आहोत. ईश्वरी खाते पहिल्यांदा.
एकदम मस्त.
कसा आहे वडा? नकास.
लागलं तर सांगा, काढते.
होय,
रस्सा देतील.
हम्म. छान.
छान, वेगळीच चव आहे.
एकदम मस्त.
बाबा रस्सा.
तू सांग, काकूंना सांग, काकू रस्ता द्या.
काकू रस्सा.
रस्सा देते.
बॉईल बटर खाते.
इथे जेव्हा जेव्हा गिऱ्हाईक येतं तुम्ही बनवून काहीच नाही ठेवत, आल्यानंतर तुम्ही ताबडतोब तयार करून देता.
आल्यावर, सगळं आल्यावर.
जसं की आता आम्ही 2 वडे खाल्ले, वडा आणि चटणी.
हो. हो.
चटणीची स्पेशालिटी तर भन्नाट, मी तर म्हणेन की आंबट गोडपणा जो आहे ना, तर त्याचं कॉम्बिनेशन इतकं भारी लागलं आम्हाला, खूप आवडलं.
हम्म. होय ना.
त्यामुळे म्हटलं आता आम्ही 2 मिसळ खाऊन सुद्धा 2 वडे खाऊन अजूनही वाटलं की 2 वडे खावे, म्हटलं अजून 2 वडे घेऊया.
देत.
आणि वड्याची टेस्ट पण एकदम ऑथेंटिक आहे, वेगळं आहे, वेगळे पण आहे.
<chuckles> देत.
हां, 3 द्या, 3 वडे द्या, असं आहे. छान आहे, बघूया इथे टाकतात.
लोक बाहेर का पडतं, गरम गरम खाण्यासाठीच ना मग.
हो बरोबर, नक्कीच.
आणि तुम्हाला तो देते वडा वडा 2 मिनिटं.
हम्म. सावकाश सावकाश. हे घे बाळा तुला. घेते नाही, घे तू.
मी कापलं जात नाही.
अगं असं आहे नाही कापायचं. एवढा मोठा नको करू, एखादे जमत नाही.
हे बघा किती छान वडा आहे, हे बघा.
जमत नाही ते कापायला जमत नाही.
असं छोटे छोटे घे.
आणि ईश्वरी पण एकदम चव घेऊन आनंद घेऊन,
अंगंद.
चव घेऊन आनंद घेऊन खाते, खाण्यामध्ये मशगूल आहे. बघ, किती छान वाटतंय.
हात काढे.
आणि हा बटाटा वडा आहे, कोणाला वाटेल की हे आहे
उडीद वडा.
उडीद वडा, उडीद वडा, दही वडा.
उडीद वडा वाटेल, पण हा बटाटा वडा आहे.
काय बोलायचं काय तुला, काय व्यक्त करायचं ते काय कळत नाही. दही वडा, उडीद वडा.
चटणी खूप छान आहे याची, चटणी वेगळी आहे.
तेव्हा परत झाली झाली भात कापणी.
2 मिसळची किती भांडी झाली बघा, 1 2 3 4 5 6, एक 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 मागवून मिसळ आणि वडा.
<chuckles>
मागचं वातावरण पण खूप छान दिसतंय का?
भात कापणे चालू आहे तिथे.
भात कापणी चालू आहे आणि शांत वातावरण एकदम, गडबड नाही आहे. फक्त हायवे असल्यामुळे एखादं वाहनमधून जात आहे, तिथून पुढच्या काळामध्ये फुल गजबजाट होणार आहे या रस्त्यावरती.
कंटिन्यू चालू राहणार. हां.
तर धन्यवाद ताई, काम करता करता तुम्ही आमच्यासाठी व्हिडिओ करण्यासाठी वेळ दिलात. आणि मगासपासून आम्ही तेच सांगतोय, इतकं कौतुक करतोय मिसळचं आणि वड्याचं, कारण खरोखर मनापासून करतोय कौतुक, असं नाही सांगत आहे की
हो मग. तुमच्याकडची मिसळ आणि वडा हे दोन्ही गोष्टी मला खूप आवडल्या.
Thank you, thank you.
खूप आवडल्या खूप.
आणि तुमची जी चटणीची स्पेशालिटी आहे ना, तीही खूप आवडली.
हां, thank you.
हां, आणि वड्यावरती चटणी घालून देणे हे पहिल्यांदा बघितलंय.
हा.
<chuckles> देतात.
वड्यासोबत चटणी खातात लोक, पण तुम्ही वड्यावरती चटणी घालून दिली आणि वडा तर बेस्ट होताच, म्हणजे नुसता वडा खाल्ला असता तरी खूप चांगला लागला असता, पण त्याच्यामध्ये वर चटणी घातल्यामुळे तो आंबट गोडपणा आणि इतकं सुंदर कॉम्बिनेशन होतं बटाटा वड्याचं
हां, अच्छा, thank you.
नक्कीच.
चटणीसोबत की शब्दात नाही सांगू शकत. कारण खाण्याचं सुख आहे ना, हे खाणाऱ्यांना <laughs> माहिती असतं
खरंच.
माहिती
जो खवय्या आहे त्याला
आणि खवय्या लोक.
तर खा, बरोबर खाऊन जा.
ह्या गोष्टी बरोबर माहिती असतात किंवा तो जाऊन शोधतो.
हां
आता आम्ही शोधत शोधत आलो,
कुठे आहे ते? अच्छा,
हां,
कुठे कुठे करून.
ओके. हां,
कारण बाजारातली मिसळ माहिती होती, पण बाजारातून इकडे शिफ्ट झाले आम्ही एक दोनदा बघितलं होतं, पण उलटं फिरून आम्ही आलो.
तरी 10 वर्ष झाली इथे मला येऊन.
हां, तर आता आम्ही नेहमी येणार इथे. आणि आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना सुद्धा आमचं सांगणं राहील की महामार्गावरून जाताना या छोट्याशा स्टॉलला अवश्य भेट द्या आणि इथली चव एकदा तरी चाखा, नाराज होणार नाही.
तुम्ही नाराज नक्की होणार नाही याची खात्री.
आणि खरवस नेहमी असतो, नेहमीच मिळतो खरवस कधीही.
खरवस पण असतो आपल्याकडे. चिकाचा. हो हो हो.
वा, म्हणजे आता अशी माहिती असतील लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे ताई. जर नाही पोहोचली ना तर प्रॉब्लेम होतो. आता होतं काय, हा जो मार्ग आहे ह्या मार्गावरून मुंबई पुण्यात जाणारे लोक असतात, तर प्रत्येकाला रत्नागिरीतून निघाला किंवा अजून लांबून निघाला, खालून
हां,
खालून राजापूर साईड कुठूनही
बरोबर आहे.
कणकवली इकडून तिकडून निघाला राजापूर, तर
निघाले तरी ह्याच रूटने जाणार.
रोड हो.
इथे आल्यानंतर माणसाला भूक लागण्याचंच ठिकाण आहे. तर इथे आल्यानंतर खायचं काय हा जर का प्रश्न पडला तर मग मुळे मिसळ आहेच तुमच्यासाठी.
वा.
नक्की.
आणि इथे येऊन सगळ्यांनी यावं, खावं.
हो, चालेल.
शेजारीच शंकराचं महादेवाचं
शंकराचं काशी विश्वेश्वर.
काशी विश्वेश्वराचं आहे.
मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यावं आणि आपला पुढचा प्रवास सुखाचा करावा, मुंबईपर्यंतचा, पुण्यापर्यंतचा, आपण जिथे जाणार असाल तिथे. असं हे ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. आजूबाजूला पूर्ण गर्द वनराई, झाडी सगळं मस्तपैकी आहे. भात कापणीचा दृष्ट्या बघू शकता.
आणि लसूण, मिरची आणि लसूण.
बरं, आता Prajakta ने त्यांना एक
हो, ते कच्चं वाटप लावायचं आपण.
प्रश्न विचारला, तुम्ही मिरची
ओके, म्हणजे हे करून
मिक्सरला मिरची लसूण हे करून घ्यायची बारीक वाटून, आणि जसं दही आंबट असेल तेवढी साखर, मीठ आणि मग ती चटणी घालायची.
काटून. ओके.
शक्यतो आम्ही ही खारट बनवतो आणि लागेल तशी तुम्हाला मग आम्ही जरासं पाणी घालून घट्ट हे करून देतो.
बरोबर बरोबर. हां हां, बरोबर बरोबर.
शक्यतो दही घट्ट असतं, त्यामुळे ते घट्ट करतो, खारट असते.
हां.
लागेल तसं
म्हणजे तिने जो प्रश्न तुम्हाला विचारलाय ना तो तुमचं पेटंट चोरण्याचा प्रकार आहे असा
नाही नाही नाही,
असं का?
का प्रश्न मला वाटला.
आम्ही घरी करायचं झालं कधी, हे आता खाऊन आवडलं, पण घरी आपण कधी वडे केले तर अशी चटणी करू शकतो,
<laughs> बरोबर, हा, हो, बरोबर.
हो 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 हो, काय प्रॉब्लेम नाही, असं
यासाठी मी त्यांना विचारलं.
<laughs> नाही नाही, पण होतं कसं, एखाद्याच्या हातची चव असते.
काही नाही.
आता हिचं नाव आहे Prajakta,
हा मग.
ओके ओके,
ही सगळे पदार्थ चांगलेच करते आणि तिला मला एक आवडलं की तिला क्युरिओसिटी होती की इतकी तुम्ही छान चटणी केली ती कशी केली, कारण मला जर का घरी करायचं झालं तर दरवेळेला आम्ही मुळे मिसळमध्ये येऊ शकत नाही,
बरोबर आहे. साहजिक आहे, साहजिक आहे, साहजिक आहे, काय प्रॉब्लेम नाही, असं काय नाही.
नाही, आम्ही मुंबईला राहतो त्यामुळे रोज काही
ओके.
त्यामुळे घरी करायचं झालं तर कसं करायचं, त्याच्यासाठी त्यांनी क्युरिओसिटी म्हणून विचारलं तुम्हाला.
इकडे येऊ शकत नाही. हा, पण ह्या गोष्टी घरी करतोच ना आपण, वडे भजी किंवा कुठल्याही मिसळ, या गोष्टी थोडस माहिती पडते किंवा टेस्ट.
हो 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 हो, वड्याला ही चांगली लागेल,
हा, म्हणूनच.
बरोबर, त्याच्यामुळे आम्ही नक्की घरी पण ट्राय करू.
करून बघा.
आणि हा, तुम्हाला अजून एक विचारायचं होतं की आम्हाला मसाला मिळू शकतो का?
बडीशेप, खसखस.
मस्त वास.
ओके, हा ही तुमची हा आहे मसाला आहे मेन, मिसळची ग्रेव्ही आणि वरती मसाला.
मिसळची ग्रेव्ही. हा,
ओके, ते आपण घेतलं आहे.
मला सांगा, हे आता फ्रीजमध्ये ठेवावं लागेल? म्हणजे आज आता दिवसभर आम्हाला नाही, संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत.
आता तुम्ही जा, AC असेल ना, काय प्रॉब्लेम नाही आहे काही.
हा.
चला आता शेजारी मंदिर आहे, त्या मंदिरात पण जातोय आपण. काशी विश्वेश्वराचं मंदिर हे बघा समोर,
मी बाटली नाही आणली पाण्याची.
काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे आणि यांचं प्रायव्हेट मंदिर आहे, व्यक्तिगत मंदिर आहे. आतमध्ये बघू शकता विश्वेश्वर महाराज आहेत. अत्यंत शांत सुबक.
हो, नक्की.
चला, thank you very much.
मी केल्यावर सुद्धा मी कॉल करेन तुम्हाला.
होय होय, नक्की. चला भेटूया. मस्त मिसळ खाऊन झाली आणि खूप बरं वाटलं. आणि ते म्हणतात ना, आधी पोटोबा आणि मग विठोबा, तसंच झालं आमचं.
मग विठोबा, तसंच केलं आम्ही.
आधी आम्ही मिसळ खाल्ली आणि मग देवाचं दर्शन घेतलं आणि आता परत चाललो आहे. आता तुम्ही परत सांगतो तुम्हाला, दाखवतो की हा समोर रस्ता आहे, थोडंसं वर जाऊन आपण बघूया. आणि इथेही असणारी मिसळ आहे, शंकर महादेवाचं मंदिर आहे, त्याच्याकडेच हा स्टॉल आहे. आणि छोटासा जरी असला तरी त्यांची चव ऑथेंटिक आहे. चला दाखवतो. हा बघा, हा समोर महामार्ग, हा रस्ता जात आहे, मोठे मोठे ट्रेलर जात आहेत. तुम्ही या बाजूने जेव्हा येता, हे चिपळूण मुंबई मार्गे येता आणि हा रत्नागिरीकडे जाण्याचा मार्ग आहे. हे समोर बघू शकता मुळे मिसळ. आणि याच ठिकाणी असणारे ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपण आता मिसळ खाल्ली आणि त्याचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी केला आहे. हे सगळं आपल्याला कसं वाटलं, काय वाटलं कमेंट करा. ताईंना सपोर्ट करा, आम्हाला पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत bye bye.
Bye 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 bye.